किशोरजी गायकर साहेब, किशोरजी गायकर साहेब कुठे असतील तर त्यांना विनंती आपण स्टेजशी संपर्क साधावा.
भारतीय जनता पार्टीचे युवा नेतृत्व आदरणीय प्रवीणजी बोराडे, आपणास विनंती आहे की आपण कृपया व्यासपीठावर यायचे. भारतीय जनता पार्टीचे युवा नेतृत्व प्रवीणजी बोराडे, आपल्याला विनंती आहे कृपया आपण व्यासपीठावरती यायचे.
हॅलो, NAVTARUN MUDRE संघ मात्र मैदानात खेळतोय आणि NAVTARUN MUDRE संघासाठी एक महत्त्वाचं पारितोषिक या ठिकाणी कर्जत शहर विभाग प्रमुख म्हणून शिवसेनेचं जे कामकाज करतायत अर्थातच राकेशजी दळवी यांच्या वतीने NAVTARUN MUDRE संघासाठी पारितोषिक आहे. देऊळवाडीची स्पर्धा NAVTARUN MUDRE संघ चॅम्पियन राहिला, विजयी झाला तर तब्बल 5000 रुपयांचं पारितोषिक राकेशजी दळवी यांच्या वतीने देण्यात येईल. आणि त्याचबरोबरीने NAVTARUN MUDRE संघातील सर्व खेळाडूंना 15च्या 15 खेळाडूंना मात्र 15 किट सन्माननीय विभाग प्रमुख राकेशजी दळवी यांच्या वतीने मात्र प्रदान करण्यात येतील. एक नामी संधी आहे NAVTARUN MUDRE संघासाठी राकेशजी दळवी साहेबांच्या वतीने.
पुढील सामना पहिला पुकार सेकंड राऊंड, अर्थातच 16 संघ खेळत आहेत म्हणून ही क्वार्टर फायनलची शेवटची लढत असेल. नवकुमार मुद्रे विरोधात सोमजाई सांगवी. नवकुमार मुद्रे विरोधात सोमजाई सांगवी पहिला पुकार.
NAVTARUN MUDRE आणि BHAIRAVNATH HALIVALI यांच्यामध्ये जी मॅच चालू आहे यामध्ये 2 गुणाची कमाई करणारा जो रेडर असेल त्याच्यासाठी निखिलजी पणाले यांच्याकडून तब्बल 500 रुपयांचा कॅश प्राईज असेल. रुपेश मस्कर यांनी जर सुपर रेड केली तर गणेश बडेकर, जयेश बडेकर आणि पप्पू पाटील यांच्याकडून तब्बल 1500 रुपयांचं कॅश प्राईज. क्या बात है. रुपेश मस्कर आणि प्रशांत जाधव यांनी जी पहिली सुपर रेड दोघांच्या मध्ये होईल त्याच्यासाठी तब्बल विजयजी अंडे यांच्याकडून 1500 रुपयांचं कॅश प्राईज असेल. दोघांमध्ये कोणाची सुपर रेड पहिली होईल ते फार महत्वाचं आहे. नितीन बडेकर यांच्याकडून दोनही संघांसाठी पारितोषिक लागलं गेलं आहे. जो प्लेअर सुपर रेड करेल त्याच्यासाठी नितीनजी बडेकर यांच्याकडून 1000 रुपयांचं कॅश प्राईज.
नवकुमार मुद्रे आणि सोमजाई सांगवी पहिला पुकार. नवकुमार मुद्रे आणि सोमजाई सांगवी फर्स्ट कॉल. प्रशांत जाधव आणि रुपेश मस्कार यांनी जर 3 गुणांची कमाई केली तर विकासजी बोराडे यांच्याकडून तब्बल 2000 रुपयांचं कॅश प्राईज.
सुमित गायकर, सुमित गायकर कुठे आपण असाल तर त्वरित स्टेजशी संपर्क साधावा. सुमित गायकर.
हलिवली टीमने जर सुपर रेड केली तर प्रवीणजी बोराडे यांच्याकडून 500 रुपयांचं कॅश प्राईज. मुद्रे टीमसाठी पारितोषिक लागलं गेलं आहे. प्रशांत जाधवने रेड करत असताना जर त्याला पकड केली गेली, जर त्याला प्रशांत जाधवला पकड केली गेली मुद्रे टीमकडून तर प्रशांत जाधवच्या त्या प्रत्येक पकडीसाठी मुद्रे टीमला 1000 रुपयांचं पारितोषिक असेल राकेशजी दलवी, विभाग प्रमुख राकेशजी दलवी यांच्याकडून. आणि जर या ठिकाणी मुद्रे टीम विजयी झाली तर राकेशजी दलवी यांच्याकडून तब्बल 5000 रुपये असतील.
BHAIRAVNATH HALIVALI संघ मैदानात खेळतोय आणि BHAIRAVNATH HALIVALI संघासाठी एक भलं मोठं पारितोषिक, अर्थातच देऊळवाडीची स्पर्धा BHAIRAVNATH HALIVALI संघ विजयी झाला तर सन्माननीय प्रीत भोईर यांच्या वतीने BHAIRAVNATH HALIVALI संघाच्या 15च्या 15 खेळाडूंना मात्र कबड्डीचं किट देण्यात येईल. एक महत्त्वाची नामी संधी आहे ती BHAIRAVNATH HALIVALI संघाकडे. सन्माननीय प्रीत भोईर साहेब यांच्या वतीनं हे पारितोषिक.
दोन्ही टीमसाठी पारितोषिक लागले नितीनजी बडेकर यांच्याकडून. 3 पॉईंटची जो रेडर कमाई करेल त्याच्यासाठी तब्बल 1500 रुपयांचं कॅश प्राईज असेल.
पुढचे दोन्ही संघ आपण तयारीत राहा. नवकुमार मुद्रे, प्रतीक बैलमारे आणि सोमजाई सांगवी. कमालीची चढाई, प्रशांत जाधव, काय स्पीड आहे या खेळाडूकडे. नवकुमार मुद्रे आणि सोमजाई सांगवी दोन्ही संघ आपण तयारीत राहा. धन्यवाद भानुदासजी बडेकर साहेब, तुमचे मनापासून आभार. काय गरमी होती, परंतु गरमीमध्ये थंडीचा आस्वाद सगळ्यांना त्याने दिला. तब्बल 50. आत्तापर्यंत दोन संघ सेमीफायनलमध्ये दाखल झालेले आहेत. जन्मान मोहिली, त्याचबरोबरीने जन्मान पोशीर. आणि सेमीफायनलच्या लढती कशा असतील, चौथा सामना समाप्त झाला, तिसरा सामना समाप्त झाला की अनाऊन्समेंट होईल. त्या क्रॉस असतील की अगदी ज्या लॉट्सप्रमाणे आहेत त्या आयोजक मंडळी तुमच्यापर्यंत थोड्याच वेळात पोहोचवतील. नवतरुण मुद्रे संघ मैदानात खेळतोय, त्यांच्या विरोधात येतो BHAIRAVNATH HALIVALI. चांगला प्रयत्न, परंतु त्यानंतर तेवढीच चांगली पकड हलिवली संघाकडून. हर्षद खुटकर आहे सध्या मैदानात. सुपर टॅकल ऑन असेल. प्रशांत जाधव चढाईपट्टू, एका बाजूला हर्षद खुटकर, दुसऱ्या बाजूला प्रशांत जाधव आणि यशस्वी चढाई करण्यात यश मिळाले ते प्रशांत जाधवला.
नवकुमार मुद्रे आणि सोमजाई सांगवी पुढचा जो सामना आहे दोन्ही संघ आपण तयारीत राहा. हा सामना समाप्त झाला की लगेचच आपल्याला आतमध्ये यायचं आहे. क्वार्टर फायनलची ती शेवटची लढत असेल. मध्यंतरापर्यंतची गुणसंख्या स्कोरर BHAIRAVNATH HALIVALI संघाला मिळालेले गुण 17 आणि NAVTARUN MUDRE संघाला मिळालेले गुण 8. 9 गुणांची आघाडी BHAIRAVNATH HALIVALI संघाकडे मध्यंतरापर्यंत. BHAIRAVNATH HALIVALI संघासाठी आणखी एक पारितोषिक, 15 किट तर आहेतच. ही स्पर्धा जिंकली तर प्रीत भोईर यांच्या वतीने, परंतु आणखी एक पारितोषिक देऊळवाडीची मानांकित स्पर्धा, ही महत्त्वाची स्पर्धा तालुक्याची देऊळवाडीची स्पर्धा जर का BHAIRAVNATH HALIVALI संघाने जिंकली तर सन्माननीय विकास शेठ बोराडे साहेब यांच्या वतीने BHAIRAVNATH HALIVALI संघाला तब्बल 5000 रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल. आणखी एक नामी संधी विकास शेठ बोराडे यांच्या वतीनं हालिवली संघ इथे चॅम्पियन झाला तर 5000 रुपयांचं पारितोषिक. दुसऱ्या बाजूला NAVTARUN MUDRE संघ खेळतोय, या स्पर्धेचे ते चॅम्पियन झाले तर नक्कीच विभाग प्रमुख कर्जत शहरातील शिवसेनेचं जे कार्यकाम इथे पार पाडतायत, अर्थातच राकेशजी दळवी यांच्या वतीने NAVTARUN MUDRE संघाला 15च्या 15 खेळाडूंना किट देण्यात येईल आणि तब्बल विजयी झाले अंतिम सामना तर 5000 रुपयांचं पारितोषिक राकेशजी दळवी विभाग प्रमुख यांच्या वतीनं मात्र देण्यात येईल.
सागरजी ठाकरे यांच्याकडून समीर सोमणे यांच्या समालोचनाला 500 रुपयांचा कॅश प्राईज आलाय. रुपेश मस्कर यांनी जर सुपर रेड केली तर जयेश बडेकर, पप्पू बडेकर आणि गणेश बडेकर यांच्याकडून, पप्पू पाटील, जयेश बडेकर आणि गणेश बडेकर यांच्याकडून तब्बल 1500 रुपयांचं कॅश प्राईज असेल.
BHAIRAVNATH HALIVALI संघासाठी जो पहिली सुपर रेड मारेल त्या खेळाडूला सन्माननीय विजयजी हांडे साहेब यांच्या वतीनं 1500 रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल. पहिल्या सुपर रेडसाठी BHAIRAVNATH HALIVALI संघाला पारितोषिक आहे विजयजी हांडे साहेब यांच्या वतीने. पुढचा सामना नवकुमार मुद्रे आणि सोमजाई सांगवी दोन्ही संघ आपण एंट्री गेट जवळ येऊन थांबा. आणि सेमीफायनलच्या लढती जसे लॉट्स आहेत त्यानुसार होतील की क्रॉस पद्धतीने होतील याची माहिती आम्ही तुम्हाला आयोजकांच्या वतीने पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये सांगू.
पंच पंच एका चढाईमध्ये तब्बल 6 गुणांची कमाई. 4 + 2, 4 + 2 म्हणजे एकूण 6 गुणांची कमाई. चला फर्स्ट एड बॉक्स आणि विकास शेठ बोराडे आणि पहिली सुपर रेड विजयजी हांडे साहेब, विजयजी हांडे साहेब यांच्या वतीने देखील 1500 रुपयांचं पारितोषिक असेल ते प्रशांत जाधवला आणि विकास शेठ बोराडे यांच्या वतीने या रेडसाठी
विकास शेठ बोराडे यांच्याकडून तब्बल 2000 रुपयांचा कॅश प्राईज होता.
या पहिल्या सुपर रेडसाठी विजयजी हांडे साहेब, सुपर रेडपेक्षाही खतरनाक रेड झाली. 1500 रुपयांचं पारितोषिक विजयजी हांडे साहेब यांच्या वतीने. राजेशजी जाधव साहेब,
प्रवीण बोराडे यांचे सुपर रेडला मला वाटते 500 होते. राजेश जाधव यांच्याकडून 1000 रुपये आले त्या सुपर रेडला.
पहा एक पारितोषिक आलंय या मॅचसाठी. हलिवली आणि NAVTARUN MUDRE संघ खेळतोय. प्रशांत जाधवची तर एक सुपर रेड झाली, परंतु यानंतर जो पहिली सुपर रेड मारेल त्यासाठी सन्माननीय जितूभाई पाटील आणि भूषणजी राणे साहेब यांच्या वतीने पारितोषिक देण्यात येईल. दोन्ही संघांसाठी हे पारितोषिक आहे. आदरणीय जितेंद्रभाई पाटील, मनसेचे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष आणि भूषणजी राणे साहेब यांच्या वतीने पारितोषिक असेल.
प्रवीण बोराडे यांचा सुपर रेडला 500 रुपये होते. प्रवीण जाधव, प्रवीण बोराडे.
नवकुमार मुद्रे आणि सोमजाई सांगवी संघ, तुम्हाला नम्रतेची विनंती आहे की आपण एंट्री गेट जवळ येऊन थांबा, विलंब आता अजिबात करू नका. शेवटची क्वार्टर फायनलची मॅच असेल. बरीचशी पारितोषिकं मात्र प्रशांत जाधवला इथे आलेली आहेत. विकास शेठ बोराडे यांचे 2000, सन्माननीय विजय हांडे साहेबांचे 1500 रुपयांचं पारितोषिक.
राजेश जाधव यांचे 1000 आणि निखिल बनाल यांनी 2 गुणांची कमाई जो करेल त्याला 500 रुपये लावले होते, परंतु 4 गुण आलेत, त्यामुळे हेही 500 रुपयांचं पारितोषिक जे मात्र प्रशांत जाधवच्या खात्यामध्ये जरूर जाईल.
NAVTARUN MUDRE आणि BHAIRAVNATH HALIVALI या मॅचमधील जो आता चालू असलेल्या सामन्यामध्ये सुपर रेड करेल त्यासाठी मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्रभाई पाटील आणि भूषणजी राणे साहेब यांच्या वतीने सुपर रेड करणाऱ्या खेळाडूला तब्बल 3000 रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल. प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद आपल्याला या कबड्डी स्पर्धेला मिळाला, त्या सर्व प्रेक्षकांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतोय. श्री भैरवनाथ क्रीडा मंडळ, शिवसेना, युवासेना व ग्रामस्थ मंडळ देऊळवाडीच्या वतीने सर्वांचे आभार. खरं तर मी देऊळवाडीचे ग्रामस्थ यांच्या वतीने सर्व कबड्डी रसिकांचं स्वागत करतोय, आभार व्यक्त करतोय. प्रशांत जाधवला इथे शेवटी पकड, चांगला अँकल होल्ड.
सन्माननीय बाबूजी भालेकर आणि प्रसादजी शेळके यांना विनंती, आपण मंचावरती या, आपलं सहर्ष स्वागत. नवकुमार मुद्रे आणि सोमजाई सांगवी दोन्ही संघ आपण एंट्री गेट जवळ येऊन थांबा. सामना इथे समाप्त झाला आणि BHAIRAVNATH HALIVALI संघ हा टॉप 4 अर्थातच सेमीफायनलमध्ये दाखल झाला आहे. अभिनंदन संघाचं. आणि मी विनंती करतोय NAVTARUN MUDRE संघ आपला प्रतिनिधी आपण मंचावरती या, आपल्याला इथे सन्मानित करण्यात येईल. आम्हाला हे सन्मान चिन्ह देण्यात आलेलं आहे श्री रत्नाकरजी बडेकर साहेब आणि श्री भास्करजी बडेकर साहेब यांच्या वतीनं. सनी गायकर आपण कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा. चला पुढचे दोन्ही संघ आपण मैदानात या आणि प्रशांत जाधव आपण मंचावरती या.
प्रशांत जाधव या मंचावरती.